बघा मी चकलीची भाजणी करते. त्या वाटीनं चार वाटी तांदूळ घेतले, ते धुवून चार वेळा नीट करून धुवून चार वेळा सुकवून घेतले काटनच्या फडक्यावर टाकून पंख्याखाली. आणि आता ही भाजून घेते. मी पहिली कुर्ती नाही दाखवली, आता ही भाजून घेते. सगळं बघा हे एक किलोचं प्रमाण आहे. हे एक किलो तांदूळ मी भाजून घेतले. हे एक किलो तांदळाचं प्रमाण आहे. चार वाट्या ह्या वाट्यानी चार वाट्या घेतले, बरोबर एक किलो भरतं. मी मापच केलेलं आहे. आता हे धनं एक वाटी घेतले. डाळीचं काय झाले थोडंसं माझ्याकडं आधीच मी भाजलं. हवी डाळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि शाबूचं तांदूळ आणि खवे जरा आधीच भाजलेलं आहे माझ्याकडे. हे झाले, क्लिप झाले. आता ह्या ह्या वाटीने हे सपाट वाटी अर्ध्या वाट्याला वर जिरे घेतले. जिरं ते धनं घेतलं होतं मगाशी, आता जिरे घेतले ते भाजून घेते. हे सगळं दळणातच टाकायचं. मुगाची डाळ, चण्याची डाळ, शाबूचं तांदूळ, परत उडदाची डाळ, खवे सगळं भाजून एक दळणातच टाक. माझ्याकडे क्लिप झालं डाळी भाजताना, घेतलंच नाही करायला, नंतर करते. सगळे खवे तेवढं धुयाचं नाही, बाकी हे जिरं हे नाही धुयाचं. फक्त डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ हे तीन गोष्टी धुयाच्या फक्त, बाकीचं तसंच भाजून टाकायचं. हे बघा अर्ध्या वाटीला जरा कमी थोडासा ओवा घेतलाय. ओवा कोण हिंदीमध्ये आजमाय म्हणतं, मराठीत काय म्हणतात आजमायच ना, हां तर तो ओवा घेतलाय, तो बी भाजून घेते थोडंसं.
अजवाईन.
अर्ध्या वाटीला, अर्धी वाटीच आहे पण थोडा कमी आहे अर्ध्या वाटीला ओवा. जिरं भाजलं आधी, धने भाजले.
हे थोडीशी लवंग आणि मिराई हे थोडं आहे, असेच पन्नास ग्राम असेल किंवा पंचवीस ग्राम असेल. थोडीशी लवंग आणि थोडेसे मिरायचं, बाकी काय नाही. ते जरा गरम करून घेते, ते मी भाजून घेते. का मी एक किलो ही तांदूळ चा ह्या वाटीने बरोबर ह्या वाटीने एक किलो, हे एक किलोचं हे भाजणीचं प्रमाण परफेक्ट आहे, बरोबर वजनी आहे. वजनी वजन केलं तर एक किलो तांदूळ होतात, बाकी इतर साहित्य वेगळाच आहे. आता एक किलो तांदूळ मी खरपूस बारीक गॅस करून एक पाऊण तास भाजत होते जवळजवळ. भाजून घेतले दोन बॅचमध्ये. ते असे करपू बी द्यायचं नाही आणि कच्चं बी राहू द्यायचं नाही, जरा कडकच होऊ द्यायचं. आता हे एक किलो आपलं एक वाटी फवे आहेत, ते भाजून घेतलेत. एक जरा क्लिप झाला माझ्याकडं आधी व्हिडिओ. तर हे भाजून घेतलेत एक वाटी फवे. हे भाजल्यानंतर असे एवढं बारीक होतात, हे काय एकदम खुसखुशीत होतात चुरलं तरी. हे एक किलो फवे. आता हे एक किलो आपलं एक वाटी धने, ही दुसरी वाटी आहे, पण हे धने थोडे घेतले ते एक अर्ध्या वाटीला वर हे धने, हे बी भाजून घेतले पूर्ण, थोडं थोडं डाग पडत तर भाजून घेतले. आता हे सपाट वाटी जिरे भाजून घेतलं, हे पण हे पण ह्यात ह्या तांदळात टाकणार आहे दळायला. आणि ही अर्ध्या वाटीला वर आहेत, आपला कमी आहे इथं ओवा आहे, हे पण ह्यात टाकणार आहे. आणि हे लवंग आणि मिरं आहेत, हे लवंग आणि मिरं भाजून घेतले तर. आणि आता ही एवढं क्लिप झाले माझ्याकडं. शाबूचं तांदूळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ, तीन गोष्टी क्लिप झाले ते माझ्याकडनं. मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आणि शाबूचं तांदूळ, चार वस्तू क्लिप झाल्या त्या. अशाच भाजून घेतले त्या वाटी वाटी घेऊन. हे एक किलोच्या प्रमाणातलं सगळं घेतलेलं आहे, हे पण भाजून घेतले सगळं. हलकं वस्तू शाबूस तांदूळ भाजून घेतले बारीक गॅसवर, हे पण आता ह्यात टाकायचे. आणि हे आता हे सगळं मिश्रण मिसळून घ्यायचं आहे. अशी भाजणी आम्ही करतो.
तर एक किलो तांदूळ असलं तर हे सगळं मिळून दोन किलो दळण झालेलं आहे. सगळं मिस सगळं पदार्थ मिसळून हे जेवढं सगळं झाले हे जवळजवळ दोन किलो झालेलं आहे. जवळजवळ नाही, दोन किलो आहेच सगळं साहित्य मिसळून. हे असं झाले. हे चक्कीतून दळून आणायचं घरघंटीतून. मी आज चकली बनवते. मी चकलीसाठी घेतलेले साहित्य हे मिरची पावडर आहे. पुडी बिडी काय आणली नाही, घरची मिरची पावडर घालणार आहे. ही मिरची पावडर आहे घरी बनवलेली. आणि तीळ आहेत, ही जिरं आहेत. मी पिठामध्ये बी दळताना बी टाकलेलं आहे सगळं साहित्य. हे आहे त्याची पुरती मी एवढं केलं. भाजणीचे पीठ आहे, ही ओवा आहे, ही हळद आहे आणि मीठ आहे. घरचे साहित्य टाकून बनवणार आहे. हे पीठ आहे, भाजणीचे पीठ आहे, घरी भाजणी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ बनवला आहे. ते संग समजेल, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला मी कसं साहित्य वापरले ते कळेल. एक वाटी झाली, मी चार वाटीचं म्हणजे एक किलोचं करणार आहे. चाळून घेते. हे दोन वाट्या झाले. हे आवाज करून हे ही तीन झालं, तीन वाट्या झाल्या, चार वाट्या. एवढंच करणार आहे, बाकी पीठ ठेवून देते. एक किलोचं प्रमाण आहे परफेक्ट, कमी पण होत नाही, जास्त पण होत नाही. ते माझ्या वाटीचं मापच आहे पाव किलोचं. एक किलोचं हे पीठ झालेलं आहे. मी चाळून घेतलं आता पूर्ण. आता हे एक तांब्या पाणी पूर्ण पूर्ण भरून तांब्या घेतला आहे. हे तांब्याभर पाणी मी ठेवते आता. जरा कडक गरम करून घेते. बरोबर. आता एक किलोचं पीठ आहे, मी त्याला ही मिरची पावडर घालते. दोन चमचे भरून घातले. एक किलोचं पीठ आहे. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर थोडं कमी घाला. तिखटाचं काय क प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा. कोणाला कमी आवडतं, कोणाला जास्त आवडतं.
हे एक चमचा भरून मीठ घेतले. त्यात भाजणीच्या पिठात बी सगळं घातलेलं आहे साहित्य. आता हे हळद एक चमच्याभर टाकते. आता हे ओवा घेतलाय, ओवा टाकलाय मी दळताना, म्हणजे भाजणीच्या पिठात टाकलेला आहे, व्हिडिओ केला आहे. टाकते करताना टाकते जरा थोडा. हे जिरं एक एक चमच्याभर घेतलं, ते पहिलं भरपूर घातलेलं आहे पिठात, मग थोडंसं घालते एक चमचा. आणि एक तीळ येतं, ते दोन चमचे घेतलं तीळ. तीळ मात्र सगळं घालणार आहे दोन चमचे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता मोहन, हे भाजीचा चमचा असतो ना, आपण भाजी घेताना घेतो तो तो चमच्याचा मोहन मी घालते, मोठा चमचा भरून. दोन चमचे झाले, लागलं तर परत घालणार आहे. अंदाज घेत पिठाचा किती मुटका वळतोय तो अंदाज घेत, मग वळला तर व्यवस्थित तर नाही घालणार, जरा कमी पडत असलं थोडंसं टाकणार आहे. पण मोठं भाजीचं दोन चमचे टाकलेत तेलाचं, कडकडीत आहे कडवलं ते गरम, मी चमच्यानं हलवते, गरम आहे पहिल्यांदा जरा चमच्याने हलवा. तर किती प्रमाणात मोहन झाले बघ त्याचं, आणि थोडं टाकणार अर्धा. केले ना, अजून एक झालंय परफेक्ट तसं, थोडा अर्धा चमचा परत घालते, चोळून घेतले मी.
आता पीठ मात्र चोळून घ्यायचं चांगलं, तर त्याला तेलाचं ते सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. खत मसलून मसलून घ्यायचं. गोळा बनतो म्हणून नुसतं लगेच सोडून नाही द्यायचं, मसलून घ्यायचं म्हणजे मग ते चकली खुसखुशीत होते. त्या जवळजवळ पीठ मसलून मसलून घेतले, दहा मिनटं जवळजवळ चोळ चोळून घेतले. हे बघा आता हे मुटकं असं ते परफेक्ट झाले म्हणून सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. दहा मिनटं जवळजवळ मी घेतलेच मसलून. आता पाणी ओतते आणि मळून घेते. हे पाणी उकळून घेतले, या गरम पाणी आहे, तर लागल तसं ओतायचं खपर, तसे खपर गरम आहे. थोडं थोडं चमच्याने कशाने बोलताना ढकलायचं आत. पाण्याचं काय लागेल तेवढं घालायचं आहे. एक तांब्याचं प्रमाण असतं बरोबर. मी एक तांब्या ठेवलं होतं पाणी. हे एक किलोचं पीठ आहे, कमी पडलं तरी चालतं थोडं, काय नाही, पण हे नाहीच कमी पडणार. असं दाबलं गरम पीठ तरी चालतं, पुन्हा पुन्हा गार पाण्यानं घालून मळलं तरी चालतं, पण हे नाही कमी पडत. बाबा मी सगळंच पाणी ओतलं, काय नाही राहिलं. तर तांब्याभर पाणी लागलं एका किलोला.
भाजणीची चकणी आहे, दळून आणले भाजून. थोडा काय फार क्लिप झाला आहे मसाले भाजताना. भाजणीचा आहे पूर्ण व्हिडिओ आहे, बघा तुम्ही नीट संपूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच काय तर कळेल काय टिप आहे ते. आणि पीठ ही चकलीचं गार पाण्यात कधीच मळायचं नाही, उकळतं पाणी घ्यायचं, ते उकड काढणं हे काढणं हे असलं नाही करत बसायचं. पाणी उकळून घ्यायचं आणि हे पीठ असं असंच दाबून ठेवायचं. आपल्याला लागेल तसं एक दहा मिनटं तरी असंच दाबून ठेवायचं, मळायची काय गरज नाही लगेच. आणि थोडं थोडं घेऊन मळायचं आणि मग शेवग्यातच भरायचं डायरेक्ट. हे असं दाबून ठेवायचं. याची कोण उकडून घेते, कुकरला लावते, ते असं उकडून घ्या, उकडल्यासारखंच होतं ते. ते दाबून ठेवायचं दहा मिनटं, अर्धा तास ठेवलं तरी चालतंय, पण दहा नसेल वेळ तर दहा मिनटं ठेवा आणि असं दाबून ठेवा. दहा मिनटानंतर करायला घ्या. मग थोडं थोडं पीठ मळून घ्यायचं आणि शेवग्यात भरायचं. बघा हे तार अशी चालते. शेवगे जरा काटे कमी येतं चकलीला. हे तोंड बंद करून घ्यायचे. अर्धा तास पीठ ठेवलं भिजाय, नंतर घेतलं मळून करायला.
मऊ मऊन बिवून परफेक्ट झाले. नुसते टाकलं हलवत नाही. बुडबुड याचं बंद झालं म्हणजेच उलटायचे, भाजली म्हणून समजायची. आता याचं पूर्ण बुडबुड बंद झाला त्यावेळेला उलटायची आणि भाजली म्हणून समजायचं. जोपर्यंत बुडबुड आहे तर त्याला हलवायला जायचं बी नाही आणि उलटायची पण नाही. लगेच घाईघाईनं उलटाय जायचं नाही. बुडबुड जेव्हा बंद होते त्यावेळेस समजायचं भाजली. आता हे पूर्ण भाजली या. म्हणजे तेलकट पण नाही होत, ते तेल जात नाही. अशा पाडून घ्यायच्या चकल्या आणि तुटत नाही काय नाही, चांगली तयार येते. परफेक्ट झाले मऊन बिवून, खायला पण झाले खुसखुशीत. झाले. अशा डिशवर घेते पाडून, मग तळायला टाकते. सुरुवातीला जरा टाकल्या टाकल्या गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतर मग बारीक करायचा. तर मग आत कच्च्या राहतात त्या फास्ट गॅसवर बी. फास्ट सारखा नाही ठेवायचा, सुरुवातीलाच फक्त खेच असतो.
आणि पूर्ण बुडबुडं कमी येईपर्यंत येत नाही तोपर्यंत उलटायला नाही जायचं. तिथं मोहन घातलेलं असतं ना, त्याच्यामुळं मोडू शकतात. आता हे काय बुडबुडं कमी आलं आहे, मी बा गॅस बारीक केला. आता दुसऱ्या बाजून भाजताना तर पूर्ण गॅस बारीकच करायचा आणि मगच भाजू द्यायची. आता उलटून घ्यायचं. अशी झाली आहे. आता हिला दुसऱ्या बाजूनं भाजून घ्यायची. आता बारीक गॅस करायचा, जरा दमाने भाजून द्यायचे. आता हे भाज्या पूर्ण जर झाऱ्यावर थोडा वेळ धरून तसेच ठेवायच्या, म्हणून तेल नितळून द्यायचं. मग का तेलकट पण होत नाही आणि तेल पण आत राहतच नाही. एक किलो पिठाच्या ह्या एवढ्या चकल्या झाल्या त्या बघा, मस्त झाले ते, चांगले झाले ते, काट्या बिट्या मस्त आल्या ते आणि खुसखुशीत पण खूप झाले ते. कशा वाटल्या सांगा. तर बघा तुम्हाला मोडून पण दाखवते, धक्का लागून देत नाही एवढं मोडते, असं मोड. खुसखुशीत प्रमाण बरोबर झालं आहे तेलाचं. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. पूर्ण बघितल्याशिवाय कृती कळत पण नाही, पूर्ण नक्की बघा आणि कसा वाटला तो पण सांगा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. धन्यवाद तुम्हाला. दिवाळीच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा माझ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.